शेतकरी विरोधी राज्य सरकारचा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, पन्नास शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, फडणवीस सरकारचा, काँग्रेस पक्षाचा, शरदचंद्रजी पवार साहेब आगे बढ़ो. शेतकरी विरोधी फडणवीस सरकारचा, संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळत, शेतकऱ्यांची दिवाळी काळी करणाऱ्या सरकारचा. शरदचंद्र पवार अकोला जिल्हा ग्रामीण व अकोला महानगरच्या वतीने आज या ठिका या ठिकाणी अतिवृष्टीमुळे संपूर्ण राज्यामध्ये आमचा शेतकरी बांधव हा अडचणीत आलेला आहे. देशातील सर्वात मोठा साजरा होणारा सण म्हणजे ऐन दिवाळीचे हे दिवस आहेत. ऐन दिवाळीच्या दिवसामध्ये या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना एक तुटपुंजी मदत नुसतं कागदावरच, त्यामु त्यामध्येही अतिशय निकष लावत आमच्या या संपूर्ण शेतकरी बांधवांची दिवाळी काळी करणाऱ्या या राज्य सरकारच्या विरोधात आमच्या पक्षाच्या वतीने आज काळी दिवाळी या ठिकाणी साजरी करण्यात आली. आणि आमच्या या संपूर्ण शेतकरी बांधवांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत व संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे असे निवेदन सुद्धा आम्ही आज जिल्हाधिकारी महोदयांमार्फत मुख्यमंत्र्यांमार्फत पाठवले. म्हणून आमच्या संपूर्ण पक्षामार्फत आमची हीच मागणी आहे की आमच्या या संकटात सापडलेल्या शेतकरी बांधवांच्या पाठीशी या राज्य सरकारने उभे राहावं, अन्यथा याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन संपूर्ण राज्यामध्ये छेडण्यात येईल.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.